विरोधाला विरोध म्हणजेच उबाठा. अर्थशून्य बडबड आणि नुसताच बोभाटा. बेडगी यांचं हिंदुत्व आणि बेडगी भाषा प्रेम. सामनात छापला इंग्रजीत मथळा, करून ठेवा फ्रेम. विसरून जातात सारे काही, दिल्या कितीही स्मरण गोळ्या. कधी काढले फोटो आणि कुठं केल्या सह्या. कुठेच पुरावे नसतात, नुसतंच करतात ढोंग. अशांना कधीही जाग येत नसते, जे घेतात झोपेचं सोंग. असतो असा आविर्भाव जणू हे म्हणजे मराठीची हमी. भाषणात मात्र टाळ्या घेतात, म्हणून कमॉन किल मी.
भ्रष्टाचाराच्या मागे लागतात झळा, विचित्रा म्हणे भाजपकडे पळा. चौकशांच्या फेऱ्यात जेव्हा अडकतात ताई, दिल्लीच्या हुजरेगिरीची भारीच यांना घाई. खोटं यांचं हिंदुत्व आणि खोटं महाराष्ट्र प्रेम. खोटं यांचं हिंदुत्व आणि खोटं महाराष्ट्र प्रेम. सक्तीच्या हिंदीचा ठाकरेंनीच केला गेम. दोन वाघाच्या डरकाळीने फोडला यांना घाम. दोन वाघांच्या डरकाळीने फोडला यांना घाम. मंदिर बांधलं पण मनात नाही राम. करून गद्दारी महाराष्ट्र धर्माला जागत नाही. करून गद्दारी महाराष्ट्र धर्माला जागत नाही. बाई नुसता ऊर बडवेपणा करून भागत नाही. मराठी मन जागा आहे ध्यास घेऊन मराठीचा. मराठी मन जागा आहे ध्यास घेऊन मराठीचा. अरे शिवसेनेसारखा ताठ कणा असावा लागतो पाठीचा. शिवसेनेसारखा ताठ कणा असावा लागतो पाठीचा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.